रात्रीचं साप आहे मित्रांनो. पोपट मामा, श्रद्धा जाळीत नारा पडचेल. आणि अडकलेला साप काढायला चप्पल अडकलं. सावकाश ये, त्याच्यावर नाही या. बघा रात्रीचं किती हाल होतंय. रात्रीच्या वेळेस द्राक्ष बागेत आगळगावमध्ये साप अडकलाय मित्रांनो. रात्रीचं 11चं टायमिंग आहे. श्रद्धा गारटलेली आहे आणि द्राक्ष बुरीचे आहेत. साप अडकल्यानंतर रात्रीचं जावं लागतंय भयानक अंधारात. द्राक्ष खातेस काय? चल पळ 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 पळ. कुठं अडकलं? खाली वरनं उठता. रात्रीची वेळ आहे. आणि फोन तू गेलतास का? तुझं नाव काय?
संतोष.
संतोष म्हणून आहे. रात्रीचं 10 10:30 वाजले है ना. तू पाणी सोडण्यासाठी आलास फिल्टरमध्ये आणि साप कसा अडकलाय मित्रांनो बघा. भयानक काय विचित्र असा अडकलाय. जरा मदत कर पोप्या, इकडे येतो. श्रद्धा कटर देतो, ब्लेड काढ. न्हावे आहे म्हटल्यावर ब्लेड असतंच. मसर बोडायचं. ही धर श्रद्धा कटर. कटर मायाड होता की एक थांब.
तायडे.
हा इधर खोल कटर. आणि यांचं अभिनंदन आहे सगळ्यांचं की यांनी रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांनी अशी दक्षता घेणं गरजेचं आहे. साप वाचवणं.
तायडे, इकडे तोंड आहे बघ.
आणि न्हावी असल्यामुळं पोपट मामा छान असं ब्लेड ठेवलेलं आहे. बॉक्सच असतोय ना ब्लेडचा?
हम्म.
हां जा तिथं सर्दीला मदत कर. कापू लाग आवर कटा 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 धर. श्रद्धा पुढं पोपट मला मागे आहे. अरे जा की. कशाला आणलाय तुला? बघायला आणलाय का? पोपट पुढं पाड देशे. श्रद्धा आहे तिथं काढत्या.
कुठलं आणलं?
हा धर. हा
नवीन आहे.
ती धर पोप्या. इकडे चिकट कर मुडक्याकडे. छाती छाती बसलं कट कर श्रद्धा. इथे इथं मोहर, इथं इथं मोहर.
बेतान कट होते बघ ते.
छाती बसलं कट कर आधी. हृदया बसलं काप.
तायडे त्याचं.
काप आधी हृदया बसलं मोकळं करा. हृदयाला लोड लागला ना त्याला लय त्रास होतोय तिथंच. आणि त्यानं बरोबर वाचवलाय साप. आपण सकाळ काढायला येत होतो तर त्याचा जीव राहत नव्हता.
थोडं तोंड आहे बघा पाहुणं.
हा.
थोडं तोंड आहे.
तुम्ही भ्या घाला त्याला.
घालू वाटतंय हो बाबा. तुला फोन केला तोंड आहे बरं का त्याचं.
जरा धर रे.
श्रद्धा बेतान. श्रद्धा तुझ्या पायात ते तोंड आहे.
धर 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 पुढून धर. जाळी धर बाळा.
तोंड आहे का शेप?
ते दुपट्टा टाक.
आता लय अडकलं बरं का ते. मगाशी अडकलं नव्हतं
म्हणजे
तोंड फाडशील त्याचं तोंड.
तोंड बिंड कुठं तोंड आहे मामा बरं का.
नाही बाई फाडत.
हा
श्रद्धा तोंडातच घेऊन बसलंय इथं बघ कसं. काही अडक नाही पद्धत म्हणायचं का काय ग?
हे जगत नव्हतं हे दिवाणजी.
जगत नव्हतं.
आम्ही येत नव्हतो.
मी वर आलो तर मुंडकं तिकडे बाहेर काढलं होतं.
मेलं का काय अजून?
हाय जे
हे सोडा.
मरत नाही.
तेव्हा हाय बा.
श्रद्धा हृदय मोकळं कर.
अरे लई चमले.
तोंडच गप सळलं ठेव, आता अडकवू नको. आणि तिकडं आण, तिकडे काप कटा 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 कटा. पप्प्या धरू लाग तिकडे, मदत कर. श्रद्धा तू गुप्पा काप. ए भैया कुठे गेला तू बागायतदार? तर तिकडे मागं ओढून जाईल आणि कापू लाग तिला.
धर
हा, धरली की नाही?
मोकळा झाला पैसा. ती बागायतदार कुठे गेला? ए तरी पिल्ल्या कोण आहे तो?
धर की दिवाणजी धर.
धरले.
धर आणि काप तिकडचा काप. तू तोंड इथं आहे आमच्यापाशी, भिवू नको तू, तुला साप काही करत नाही.
धरले बघा.
हा काप तिकडं, जाळी मोकळी कर. कटा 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 कटा.
मग
हा काढ तिथं मार. हा, काप. हा काढ ती गट्टू गट्टू काढ, घे बाजूला काढून.
आप ती काढून. हा
हा घे, देतो बदवली पोरग हुशार आहे. तर बघ श्रद्धा, श्रद्धाला लागेल बाळा.
तुमच्या हातापाशी येतोय मामा.
हम्म?
काय
तिथून मुंडकत आता आहे
कुठं आहे मुंडकं?
अरे जम.
तुमच्या हातापाशी आहे ना बा.
मग काय करतंय? लाईट बॅटरी दाखवा कोण आहे.
हो, बॅटरी आहे.
ते बॅटरी जरा डिम झाली हो.
श्रद्धा तुझा फ्लॅश चालू कर जरा. थांब थांब भैया, भैया थांब थांब, तुझा फ्लॅश दे.
चार्जिंग
पोपडो मागड तुझा फ्लॅश दिला.
हा, दे माझ्या.
तिचा पण फ्लॅश आपला फोन उतरला काय?
हम्म.
चार्जिंग आहे.
भैया तुझा फोन दे इकडे, त्या पोपडो मामाकडे दे. पोपडो मामा फ्लॅश दाव इथं, इथं जवळ दाव.
इकडे दे, इकडे दे.
हा हा, कुठं दा कुठं जाऊ?
इकडं हा फ्लॅश लावा. तो आडवा धर.
तसंच दाखव, तसंच दाखव.
हा
हा,
ते काढ देवांजी. हा त्यातनं जाळी काढ.
सगळा बेतान ब्लेड.
ह्याच्यात फ्लॅश नाही का?
गेला. हा तिकडे.
आहे वाटतं, दिसतच नाही.
सगळं बेतान घेतो आपण.
चार्जिंग संपतं दिवाण लगेच.
तू कापल्यावर पहिले इथं.
त्याला लागेल ब्लेड लागेल बेतान.
ब्लेड लागल दोघाला पण लांबनच काप तसाच. हा तसाच असू दे, लांबनच घे तसं.
सावकाश सावकाश. हा घे जाळी इकडं
हा
हा, सगळं लांब.
कापून. बरोबर आणला बघ इकडं. आण आण जाळी कापून.
कसलं अडकलं हे?
सावकाश.
सगळं बेतान खातं.
थांब थांब थांब, बाजूलाच घेऊया श्रद्धा. हा
दिवाणजी तू तर बा जरा काप हातात ना काप आता.
इथं काप बाळा, इथं काप, भिवू नको. थांब सावकाश लागेल. कटर आणलंस तर त्यानं लय जोरात कापला असता. आणि कुठं राहिले? श्रद्धा चल घे याला तिकडं साईडला.
ते हे कुठे ठेवले दिवाणजी? बरं, बंगल्याकडे जायचं काय?
हा, आता काय करायचं मग? इथे निघतच नाही आहे ना.
बरणी घे दिवाणजी.
उजेडात जाऊन काढू. चला.
तिथपर्यंत जाऊस तर ही आणि अडकायची.
नाही अडकत, चल तसाच धर आता गोळा करून. येत नाही कापायला बाळा.
जाईल आता हो.
चल तिथं लाईट मध्ये काढूया.
बघा जर तायडे घर चाळ पाहुणे बी येतात ना.
थांबा, सगळेजण निघूया की. हा चला.
झालं का? चला.
दमन.
करंट तुझे बॅट.
मित्रांनो, रात्री
बांधावं मंगळवारी.
धरा आता सगळेजण काढा.
हो, लगेच ते आज राहत नव्हतं ते लांबड न्यायला आले धरून. दिवाणजी.
तिथलं काढ.
दिवाणजी, लांब सर दाद्या का त्याचा जीवच गेलाय.
घेताय.
त्यात राहते ते.
ब्लेडचं पान लावू श्रद्धा तिथनं. टकाटक टकाटक येतं. हा.
बघितलं.
तिथलं हृदय.
तिकडे कुऱ्हाड आणले मग मिलिटरीवालं.
तुकडं करायचं म्हणून कुऱ्हाड घेऊन आला.
राहुरी म्हटलं मरतोय हे काय नाही. आणि पुन्हा देवाची 5 वाजता म्हटलं बघूया आहे का तर हाय म्हटलं लागली पडायला.
लाईट फ्लॅश.
कापून काढली जाळी येऊन कसली. आता
बॅटरी द्या.
हा.
असं ते म्हणा तसं
हॅलो, धरला ये, धरला ये. हा हा.
अरे घे.
हाताला
हे पण मरत होतं सकाळपर्यंत. दिवाणजी, दिवाणजी, तर ती बाजूला जरा तुला काय झाले? ते काय केलं, कापलं जाळी.
साप आगळगावचे शेतकरी आहेत.
आत खाली जाळीच्या
त्यांनी रात्रीचा सुरमास वाचवलेला आहे.
जाळ्या अडकल्या त्याच्या. ते काय मी आज ते काय राहत नव्हतं बरं. हो, रात्रीच मरत होतं ते.
अनेक 2 तासात.
बरं, आता काय म्हणलं असू दे, जाऊ दे ते.
2 तासात मरत होतं राहतच कुठलं.
हा, ते दिवाणजीला फोन लावला.
घ्यायला लागले असते.
मुंग्या लागत नाहीत बाळा. वड तुझ्याकडे वड साप. हा.
ते बघायचे ताईकडे चाललाय.
काय तर खाल्लंय बघ त्यानं, है ना?
खाल्लं म्हणून ती निघलं नाही.
जर शेपट धरे दिवाणजी मागं ओढून बसलाय. दिवाणजी नाद भरे.
दिवाणजी.
दिवाणजी तर वाचवला आहे नाही दिवाणजी. हा, आण फोडत असतस काढत सुना. तुम्ही सांगा दादा, हाय का रे दिवाणजी? धामण साप आहे, बिनविषारी सर्प आहे.
दे सर पाय का हे?
बिनविषारी सर्प आहे हो, शेतकऱ्यांचा मदत करणारा साप आहे.
बर बर बर.
सुंदर असा साप आहे.
जवळ यायचं का?
हे जरा बघा हो, साईडला जरा.
काय व?
कापते करा
नाग नव्हे ह्यो.
नाही हो काय
आणि म्हणले नाग आहे.
नाग नव म्हणते.
काय गुत्ता लय झालाय श्रद्धा तो.
लय मोठा झाला.
वड वड उलटा वड काढून तोंडात अडकेन. काढ
इकडूनच काढला पाहिजे हो, इकडून नाहीच निघणार.
काढ. जरा या की आजी मदत करायला.
हं,
आजी करायची.
होय आजी, जरा या की पोरगीला मदत करायला.
मदत करायला येणार असते तरी मग घेऊन आले असते.
कट कर, कट कर तिथं, कट कर, कट कर तिथं, तिथं धर, ते ओढून धर.
इथं पकडा का?
उजीड आहे.
बिचारी पोरगी काय हुशार आहे बघा ही.
रोज हीच करते अहो धंदा.
नाही करू द्या, चांगली गोष्ट.
तंबाखूच्या माणसं आहे का? अहो ते कडेलाच गुंतलेला आहे हो.
हां.
छान आणि सुंदररित्या मोकळा झाला.
ते ब्लेड
हा
ते ब्लेड.
हा धामण साप आणि हा तिथं बागेत जाळीत अडकलेला आणि तरी संध्याकाळचे 10 वाजून गेले आणि सकाळी काढता येत होता, कारण सकाळपर्यंत जास्त वेळ थांबला असता तर हा कदाचित मेला असता, त्याच्यामुळं अर्जंट येऊन काढणं गरजेचं होतं. आणि हा धामण साप आहे आणि असं बागेचं म्हणजे हे चालू आहे ना द्राक्षाचं सीझन, त्याच्यामुळं द्राक्षांसाठी बागेत जाळ्या लावतात साईडनी, त्या जाळीमध्ये हा बिनविषारी साप म्हणजे असे अडकून बसतात, जास्त धामणच अडकतात. आणि हा साप जरी बिनविषारी असला आणि असा कुटू म्हणजे साप म्हणजे अडचणीत असला तर मारू नका, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी म्हणजे चुकून बिनविषारी साप चावला, फक्त म्हणजे टीटीचं इंजेक्शन घ्यायचं म्हणजे काही होत नाही. आणि नाव काय तुमचं घर?
प्रकाश रामचंद्र पाटील.
प्रकाश रामचंद्र पाटील यांनी हा धामण साप वाचवला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा निसर्ग. आणि पॅक करायला तर द्या ना पोतं.
त्या हे आणले, बरणी आणली होतं घरात तुझी.